नमस्कार, JUNNAR TIMES स्वागत आहे. काल देवराम लांडेंचा जामिनाचा अर्ज सेशन कोर्टामध्ये या ठिकाणी ठेवण्यात आला होता. काल प्राथमिक काही सुनावणी झाली आणि आज याची हेअरिंग होती, कारण की फिर्यादीला देखील त्यांचं म्हणणं घ्यायचं होतं. तर आज फिर्यादीच्या वतीने सरकारी वकील तर असतोच, परंतु स्पेशल वकील देखील देण्यात आलेले होते. भगत त्यांचं नाव आहे. आणि आज कोर्टामध्ये देवराम लांडेंच्या जामीन अर्जावर सुनावणी झाली. तर देवराम लांडेंच्या वतीने असा डिंबे डिफेन्स घेण्यात आला होता, अशी माहिती मिळाली की देवराम लांडे यांच्यावर जो सदोष मनुष्यवधाचा जो गुन्हा आहे तो दाखल होऊ शकत नाही असं डिफेन्स घेतला. त्याला कारण म्हणजे का देवराम लांडे हे त्यांचं कोणतं इंटेन्शन नव्हतं का असं कोण कोणाला तरी मारावं, कोणाला तरी धडकावं, असं कोणतंही इंटेन्शन नसल्यामुळं प्रा प्रथमदृष्ट्या हा गुन्हाच एकशे पाच किंवा जे एकशे दहा हे कलम लागूच होऊ शकत नाही. वेगळी दुसरी कलमं शंभर टक्के लागू होऊ शकतात, जे जसं काय विनापरवाना मिरवणूक काढणे, डी जे वाजवणे किंवा आवाजाची मर्यादा असेल किंवा जमावबंदीची काय असेल त्याचे गुन्हे दाखल होऊ शकतात. परंतु हा सदोष मनुष्यवध हा काय देवराम लांडे यांनी सांगून केलेला गुन्हा नाही आहे असा डिफेन्स घेण्यात आलेला होता. त्यावर जे समोरचे फिर्यादीचे यांचे जे वकील होते तर त्यांनी असं निदर्शनास आणून दिलेलं आहे की कोणतं कलम लागतंय आणि कोणतं नाही लागत, हा सगळा हा पार्ट आहे सगळा चार्जचा. आता हा जामिनावर, आता प्रथमदृष्ट्या याचा पहिल्यांदा तपास पूर्ण होऊ द्या. ज्यावेळी हा तपास पूर्ण होईल त्यानंतरच कळणार आहे का कोणता गुन्हा लागू शकतो किंवा कोणता गुन्हा हा लागू शकत नाही, असं यांनी केलंय. आणि जर हे जर कलम लागत नव्हतं तर मग तुम्ही J M J M F C कोर्टासमोरच असं सांगायला हवं होतं, असं देखील यांनी घेतलेलं आहे. आणि असं देखील फिर्यादीच्या वकिलांनी सांगितलं की देवराम लांडे यांना सतत गुन्हे करायची ही सवय, कारण की कोरोना काळामध्ये सुद्धा त्यांच्यावर शासनाचे जे नियम घालून दिलेले आहेत ते देखील देवराम लांडे पाळत नाही, त्यांना काही कायद्याचं हे नाही आहे. आणि कोरोना काळामध्ये देखील त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल झाले होते, विनापरवाना कार्यक्रम घेणे किंवा त्यांचा लग्नाचा कार्यक्रमात झालेला गुन्हा असेल, असे देखील गुन्हे आहेत. म्हणजे यांना सवय जसं असं कोर्टाला दाखवण्याचा हा हेतू फिर्यादीच्या वकिलांचा होता. त्यावेळी असं देवराम लांडेंच्या कडून स्टँड घेण्यात आला की ते जे काही गुन्हे होते ते कोरोना काळातले होते वगैरे वगैरे. आणि एक गंभीर एक गुन्हा होता देवराम लांडेंचा तीनशे सातचा हाफ मर्डरचा, तर त्याचा देखील वापू कोर्टामध्ये झाला. तर त्यावेळी असं सांगण्यात आलं देवराम लांडेंच्या बा साईडकडून की हा जो गुन्हा आहे तो त्यांच्या शेताच्या बांधावरून वैयक्तिक पातळीचा गुन्हा दाखल झालेला आहे, त्या गुन्ह्याचा आणि या गुन्ह्याचा काही संबंध नाही आहे. अशा पद्धतीचा हा पहिला युक्तिवाद झाला. तर मग यांनी असं सांगितलं फिर्यादीच्या वकिलांनी, जर देवराम लांडेंना जर कोर्टाने जर समजा हा जर बेल जर मंजूर केला तर ते आणखी हे करतील, कारण की ते त्यांची सवयच आहे हे अटी शर्तींचं उल्लंघन करायचं. आणि त्या वकिलांनी असं देखील निदर्शनास आणून दिलं का देवराम लांडेचा मुलगा आता फरार आहे आणि जो डीजेचा मालक आहे तो देखील फरार आहे. समजा देवराम लांडे जर बाहेर आले, देवराम लांडे बाहेर आले तर ह्यांना अजून फरार करू शकतील असं, त्यामुळं देवराम लांडेंचा जामीन अर्ज आहे तो फेटाळावा असं हे झालेलं आहे. आता कसं आहे याच्यामध्ये असं सांगण्यात आलं की कोर्टामध्ये की ही जरी देवराम लांडेंकडून स्टँड असा घेण्यात आला की आमचं इंटेन्शन नव्हतं वगैरे, परंतु फिर्यादी फिर्यादीच्या वकिलांनी सांगितलं की देवराम लांडे यांना पूर्णपणे ज्ञान होतं, कारण की ही गर्दीची वेळ होती आणि भर दिवसा त्या गर्दीमधून देवराम लांडे यांनी ती बेकायदेशीर मिरवणूक मिरवणूक घेतलेली होती आणि समजा जर अशा याच्यामध्ये जर काही झालं तर अपघात होऊ शकतो हे देखील देवराम लांडेंना माहीत होतं. ते आयोजक आहेत स्वतः, म्हणून त्यांच्यावर हा गुन्हा ही कलम लागतायच. आता याच्यामध्ये असं देखील स्टँड घेण्यात आला होता का तुम्ही सर्वांनी पाहिलेलं असेल, देवराम लांडे यांनी बाईट दिली होती. म्हणजे ज्यावेळी त्यांना येरवड्याला पाठवलं त्यावेळी आपण पत्रकारांनी त्यांचं म्हणणं घेतलं होतं, तर आपण विचारलं होतं का तुम्ही काय करणार त्या कुटुंबाचं, तर देवराम लांडे काय म्हणाले की मी बाहेर आल्याच्या नंतर त्या कुटुंबाची, मयत कुटुंबाची भेट घेईल आणि त्यांना मी मदत करणार आहे. तर ही बाब निदर्शनास कोर्टाच्या आणून देण्यात आली. त्या देवराम लांडे हे उघड उघड म्हणतायत की मी त्या मयत व्यक्तीच्या कुटुंबाची गाठभेट घेईल. याचाच अर्थ का देवराम लांडे स्वतःच्या याचा पॉवरचा दुरुपयोग करू शकतात किंवा त्यांना आर्थिक आमिष दाखवून किंवा त्यांच्या यांनी ही केस वीक करू शकतात आणि ह्या तपास कामाम कामामध्ये अडथळा येऊ शकतो. याला कारण म्हणजे का हे जे मयत व्यक्ती किंवा जखमी असतील हे आदिवासी समाजाचे आहे, ठाकर समाजाचे आहे, भोळसर लोक आहेत आणि ते देवराम लांडेचे याच्यामध्ये सहज बळी पडतील आणि ही केस वीक होईल, याच्यामध्ये याच्यामध्ये तपास कामामध्ये अडथळा निर्माण येईल असं यांनी फिर्यादीच्या वकिलांनी कोर्टामध्ये सांगितलं. यानंतर आणखी असं झालं का जे देवराम लांडेंच्या बाजून स्टँड घेण्यात आला होता की त्या फिर्यादीमध्ये लिहिलेलं होतं का देवराम लांडे अशी मिरवणूक चालली होती आणि देवराम लांडे गाडी पुढे घ्या पुढे घ्या म्हणून हात वरे करत होते आणि त्याच्यामुळंच तो अपघात घडला.
तर मग अ, देवराम लांडेंच्या वतीनं असं सांगण्यात आलं की ती जी गाडी होती डीजेची ती काय ओपन नव्हती, ती पूर्णपणे पॅक होती आणि देवराम लांडे त्या गाडीच्या नुसते मागे नव्हते तर बरेच मागे होते, खूप मागे होते आणि देवराम लांडे यांनी हातवारेच केले नाही. आणि जरी हातवारे केले समजा तर देवराम लांडे कोणत्या गाडीमध्ये होते? पॅक ते सॉरी ते तो ड्रायव्हर डीजेची गाडी ही पॅक होती, त्याच्यामध्ये हातवारे अ, मागच्यांनी केलं हे समजतच नाहीये, त्यामुळं अ, हे चुकीचं आहे. आणि देवराम लांडेंच्या वतीनं वकिलांनी तिथं एक कोर्टानं फोटो देखील दाखवला. प्रत्यक्षात त्याच्यामध्ये असं दिसत होतं का याची जी गाडी आहे डीजेची ती बरीच पुढं होती आणि देवराम लांडेची वाहन हे बरंच मागं होतं. आणि कोर्टाच्या असं निदर्शन आणून देण्याचा हेतू असावा की हे बघा इतकं लांब अंतर आहे, हातवारे कसं करू शकतो, आणि पुढं तरी पॅक बंद गाडी आहे, कसं दिसणार, एवढी वाजंत्री वाजतायत. तर अ, असं देखील अ, देवराम लांडेंच्या वतीने स्टँड घेण्यात आला का देवराम लांडे हे आजारी आहे, त्यांना बीपी आहे, शुगर आहे आणि हार्टचा देखील अ, त्रास आहे असं अ, कोर्टाला सांगण्यात आलं, त्यामुळं हा बेल गरजेचा आहे. मग फिर्यादीच्या वकिलांनी असा युक्तिवाद केला की हे म्हणतायत की देवराम लांडेला बीपी आहे, शुगर आहे किंवा हार्टचा प्रॉब्लेम आहे, मग असं सगळं आहे, मग देवराम लांडे यांनी डीजे का बोलवला, एवढे ताफे का बोलवले? जर त्यांना बीपी हार्टचा प्रॉब्लेम असेल तर ते डीजे बोलवलंच नसता, असं देखील अ, तिथं युक्तिवाद झालेला आहे. आणि समजा देवराम लांडे अ, जामिनावर आले तर देवराम लांडे या लोकांना भावनिक करतील किंवा त्यांच्यावर वेगळ्या प्रकारे दबाव आणतील, केस मागे घ्या किंवा साक्षीदारावर दबाव आणू शकतील, त्यामुळे ही केस वीक होईल आणि देवराम लांडेंना शिक्षा होणार नाही. त्यामुळे देवराम लांडे हेच सर्व आयोजक वगैरे प्रयोजक हे असल्यामुळं अ, यांच्यावर सगळे गुन्हे लागत आहेत, यांना तुम्ही अ, बेल देऊ नका, असं एक युक्तिवाद दोन्ही साईडनी झालेला आहे. आता पाहणं उत्सुकतेचं ठरलं आहे, कारण की जवळपास पंधरा वीस मिनटं हा युक्तिवाद सुपर चालला होता आणि याच्यामध्ये अत्यंत कायद्याचा हा कस काढण्यात आला. कसं देवराम लांडे यांचा हेतू नव्हता, इंटेन्शन नव्हतं किंवा काय आहे, दोन्ही पार्टीकडून चाललं होतं. मग नंतर आता कोर्टाने आता त्याचा जो अ, जामिनाची ऑर्डर आहे ती आता राखून ठेवलेली आहे. मला वाटतं उद्या सकाळी या युक्तिवादाचा फैसला अ, होईल. देवराम लांडेंना जेल मिळतो की बेल मिळतो हे उद्या स्पष्ट होणार आहे. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत राहा JUNNAR TIMES जुन्नर.